बंधू भगिनींनो, आज मी आपल्या सगळ्यांशी मतदारसंघाच्या विधान परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी आलेलो आहे. पुणे पदवीधर मतदारसंघ आणि हा शिक्षक मतदारसंघ या दोन्ही निवडणुकीच्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं दोन आपल्या प्रश्नामध्ये सातत्यानं लक्ष देणारे जागरूक उमेदवार आपल्या सगळ्यांच्या समोर उभे केलेले आहेत. पदवीधर मतदारसंघामध्ये श्री Arun Lad यांची उमेदवारी केलेली आहे. श्री Arun Lad हे सांगली जिल्ह्यातले आहेत, पण त्यांचं वैशिष्ट्य आहे की त्यांचं कुटुंब हे देशाच्या राज्याच्या महत्त्वाच्या प्रसंगाच्या वेळेला अत्यंत योगदान करणारं असं कुटुंब आहे. अरुण लाडांचे वडील स्वातंत्र्य चळवळीमध्ये जे अनेक महत्त्वाचे योद्धे होऊन गेले, क्रांतिसिंह नाना पाटील, यशवंतरावजी चव्हाण, या मालिकेमध्ये जी. जी. लाडांचं सुद्धा नाव हे घेतलं जातं. हे जे Arun Lad आहेत हे त्याच कुटुंबातले आहेत. जी. जी. लाडांनी स्वातंत्र्याच्या चळवळीत भाग जसा घेतला, तसं स्वातंत्र्य प्राप्तीच्या नंतर स्वातंत्र्याचा अर्थ लोकांच्या दैनंदिन जीवनामध्ये, कुटुंबामध्ये अनुकूल व्हावा यासाठी कष्ट केलेले आहेत आणि त्यासाठी अनेक विधायक कामामध्ये सुद्धा त्यांनी लक्ष घातलं. मग ते शैक्षणिक क्षेत्र असो, सहकाराचं क्षेत्र असो, शेतीचं क्षेत्र असो, सामाजिक परिवर्तनाचं क्षेत्र असो, या सगळ्यामध्ये त्यांचं लक्ष होतं. जी. जी. लाड आज नाही आहे, पण त्यांच्यानंतर हा त्यांच्या कामाचा वसा श्री Arun Lad यांनी चालू ठेवलेला आहे. आणि गेले काही वर्ष Arun Lad एक सहकारी कारखानदारी अतिशय उत्तम रीतीने चालवतात, शैक्षणिक संस्था अतिशय उत्तम रीतीने चालवतात, पाण्याच्या संदर्भात सुविधा देणाऱ्या दुष्काळी भागाच्या संस्थेमध्ये त्यांचा सहभाग आहे.
आणि हे सगळं करत असताना समाजातल्या सगळ्या घटकांची सुसमा ठेवण्याची भूमिका ही श्रीयुत Arun Lad यांची कायम असते. आणि म्हणून महाविकास आघाडीनं पुणे पदवीधर मतदारसंघामध्ये एक जाणकार, ज्याची पार्श्वभूमी समाजातल्या सगळ्या घटकांची सुसमा ठेवण्याची भूमिका ही श्रीयुत Arun Lad यांची कायम असते. आणि म्हणून महाविकास आघाडीनं पुणे पदवीधर मतदारसंघामध्ये एक जाणकार, ज्याची पार्श्वभूमी, कौटुंबिक पार्श्वभूमीसुद्धा समाजासाठी पडेल ते कष्ट करणारी आहे आणि विकासाच्या कामाला प्रोत्साहित ठेवून एक स्वच्छ चारित्र्याचं व्यक्तिमत्व म्हणून ज्यांचा लौकिक आहे, अशी ही उमेदवारी आज अरुण लाडांच्या रूपानं महाविकास आघाडीने आपल्याला दिली. त्यांच्या नावासमोर आपण एकचा आकडा टाकावा आणि विधिमंडळामध्ये आपल्या सगळ्यांचे समर्थ प्रतिनिधित्व करण्याची संधी श्रीयुत Arun Lad यांना द्यावी.